आमचा Shiva kashid नाभिक समाजाचा होता. शिवाला राजांना भेटायला, राजाची कपडे घातलेला, दिसायचा राजासारखा, मिशीची स्टाईल राजासारखी, केसांची स्टाईल राजासारखी, चालायचा राजासारखा, नाव शिवा, राजांचा शिवा. राजांना भेटायला आला. राज बोलावणं धाडलं जी, शिवा, हे शिवा, मातीसाठी या स्वराज्यासाठी तुझी मदत लागणार आहे शिवा. राज मला कळाले, सिद्धीला भेटायला जायचं आहे. राज, हा शिवा तुमच्यासाठी, मातीसाठी, स्वराज्यासाठी स्वतःचा प्राण अर्पण करायला तयार आहे. शिवा गेला. आपली चार वर्षाची लेक जाताना त्या लेकीला शेवटचं बघितलं. बापानं लेकीला शेवटचं बघावं आणि अनंतात विलीन करावं याच्यापेक्षा मोठं दुःख नसतं. एका बापानं आपल्या लेकीला बघितलं, स्वराज्यासाठी शिवा राजांकडे गेला, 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 गेला. इतिहासात शिवाजी राजा म्हणून अमर झाला.